ठराव मंजूर होऊन देखील अद्यापर्यंत खडी खाण बंद झालेली नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज उपोषणाला बसलो आहोत. सदर खडी खाणमुळे आमच्या गावात अनेक ठिकाणी भूस्खलन होऊन भूस्खलन झालेले आहे. आमच्या गावातून जा उजवा कालवा जातो आहे, भूस्खलनामुळे तो पण बंद झालेला आहे. खडी खाणमुळे जंगलातील वाघ, गवारेडे वगैरे गावात येऊन लोकांवर हल्ले होत आहेत. याचंच उदाहरण दोन हजार एकोणीसमध्ये आमच्या गावातील चार ग्रामस्थावर वाघाने हल्ला केला होता. खडी क्रशरच्या वाहतूक करताना आमच्या गावातील रस्ते हे अरुंद असल्याकारणाने वाहतूक करताना अनेक वेळा वा अपघात होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हा सदरचा खडी क्रशर बंद झालाच पाहिजे. तसेच अनेक शेतकऱ्यांचे हे काजू बागायती आहे, त्या पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. त्याच्यामुळे खडी खाण हा कायमस्वरूपी बंद झाला पाहिजे, ही आमची परमे ग्रामस्थांची मागणी आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहू शकतो की
काळापूर्वी तहसीलदार साहेब स्वतः येऊन गेले. त्यांच्याने सांगितलं आहे की आपण आपल्या वरिष्ठांना आपला अहवाल देतो म्हणून, मात्र अद्यापपर्यंत त्यांनी त्यांनी आम्हाला लेखी पत्र असं दिलेलं नाही आहे. आणि आपले आमच्या गावचे सरपंच यांनी आमची जरा पण विचारपूस केलेली नाही आहे, तुम्ही कशाला, नाहीतर आम्हाला फक्त ते मीडियामध्ये फक्त आपला पाठिंबा आहे पाठिंबा आहे म्हणून सांगतात, आता वस्तुस्थितीवर जाणून घेण्यासाठी प्रयत्नच करत नाही आहेत.
बोला कोणा काय बोला बोला.
महिला कोण महिलांक कोण बोलतलो?
पण सरपंच अद्या अद्या इथं अजूनपर्यंत आला नाही. आता एक वाजला तरी पण सरपंच इथं आऊ येऊन गेला नाही आम्हाला भेट देऊन.
सरपंचांना तुम्हाला पाठिंबा आहे की कसं काय?
सरपंचच पाठिंबा नाही आहे आंदोलनाला. केशराचा बी केशराचा पण केशराचा पण सरपंच आंदोलन आहे. ग्राम मिटिंग दोन वेळा लावली होती. सरपंच गावात मला काय केशरचा काय लागत नाही, गावाचा काय गावाचा त्याला गावात त्याला परवानगी देत नाही, होत नाही, गावात त्याला परवानगी काय नको अशी म्हणून सांगता. आणि सरपंचानी हे अप्रतुची भाषा वापरतो सरपंच ग्राम मिटिंगमध्ये बी. सरपंच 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 सपोर्ट तरच खडी करत बंद होणार ना. ग्रामपंचायत ग्रामपंचायत सपोर्ट नाही तर खडी करत बंद कशी होणार?
आणि.